शेतकऱ्यांच्या आंदोलनाला प्रतिसाद, वन विभाग प्रमुखांची भेट, वन्यप्राण्यांचा बंदोबस्त, जळाऊ लाकडांना परवानगी यासह दहा मागण्यांवर चर्चा. मागण्यांबाबत अहवाल शासनाकडे. पुढील आठवड्यात शेतकऱ्यांसोबत बैठक होणार.
पाटणे वनविभागावर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या शेतकरी आंदोलनाला प्रतिसाद म्हणून जिल्ह्याचे वनविभाग प्रमुख गुरुप्रसाद यांनी आज भेट दिली. या भेटीत शेतकऱ्यांना गुंठ्याला तीन हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा आणि जळाऊ लाकडांना परवानगी द्यावी यासह दहा प्रमुख मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. शेतकरी अनेक वर्षापासून वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे नुकसान सहन करत आहेत. त्याविरोधात नुकतेच पाटणे येथे आंदोलन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर वन विभागाने शेतकऱ्यांच्या मागण्यांचा अहवाल तयार करून तो शासनाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. पुढील आठवड्यात शेतकऱ्यांसोबत पुन्हा बैठक घेऊन यावर ठोस उपाययोजना ठरवू, असे वन विभाग प्रमुख गुरुप्रसाद यांनी स्पष्ट केले. या चर्चेला ॲडव्होकेट संतोष मळवीकर, पाटणे वन विभागाचे प्रमुख प्रशांत आवळे, चंदगडचे प्रमुख भोसले, विवेक गावडे, सोमनाथ चांदेकर, सुधाकर गावडे, शामराव गावडे आणि अनिल गावडे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सुरू असलेल्या संघर्षाला आता अधिकृत पातळीवर दखल मिळत असून शासन स्तरावर पुढील निर्णय काय घेतले जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.